नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे ardour seeds या कंपनीने वर्ष तिसरं कोणतं कृषी विकास प्रदर्शनाचं. इथं तब्बल 100 एकर क्षेत्रावर 120 प्रकारच्या व्हरायट्या ज्या आपण आपल्या शेतामध्ये लागवड करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकतो, त्यांचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा निर्णय घ्या, कारण फायद्याची शेतकऱ्याची देखील आहे आणि शेतकऱ्याच्या बायकोची देखील फायद्याची अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे.
आता शेतकरी मित्रांनो,
विकास कृषी प्रदर्शन सांगली या ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदा काय आपल्याला बघायला मिळालंय तर ते म्हणजे ऑर्नामेंटल, म्हणजे जे आपण पाहू शकतो की परसबाग असेल, त्याचबरोबर किचन गार्डन असेल, यासाठी विविध प्रकारची ही फुलं झाडे म्हणू शकतो आपण, ही यामध्ये लावलेली आहे. त्या ठिकाणी पाहू शकताय कशा पद्धतीने भव्य सजावट केलेली आहे. विशेष करून ज्या ज्या शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांचं मोठी घरं असतील, आजूबाजूला जी आपल्याला झाडं लावता येईल ही लावू शकतो. लॉन्स असेल यामध्ये देखील ही शोभिवंत झाडं यामध्ये आपण लावू शकतो. विकास कृषी प्रदर्शन सांगली या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर आपलं जे एंटर होतं त्या एंटर झाल्यानंतर आपल्याला इथं नाव नोंदणी करावी लागते आणि नाव नोंदणी केल्यानंतर इथं आपल्याला ह्या ज्या काही पिशव्या आहेत तर ह्या देण्यात आलेल्या आहेत, पाहू शकता अशा पद्धतीच्या. कारण विकास हायटेक नर्सरी असेल, त्याचबरोबर ardour seeds असेल, यांनी नेमकी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, कोणकोणत्या व्हरायट्या यामध्ये दिलेल्या आहेत, यामध्ये दाखवलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे याची आपण लागवड करून आपल्या शेतामध्ये भरघोस उत्पादन. आता शेतकरी मित्रांनो, जशी आपण नोंदणी करून येणार आहोत तसं आपल्याला ह्या ज्या बॅग दिलेल्या आहेत तर यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की संपूर्ण व्हरायट्यांची नावं देखील आणि फोटो देखील कालावधी यामध्ये सांगितलेला आहे. तसंच आता सुरुवात होते विकास कृषी प्रदर्शनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये. तर यामध्ये सांगायचं झालं तर चव्हाण साहेब मध्ये आले होते, पण आता आपण काय पाहणार आहोत तर कंपनीचे प्रतिनिधी देखील या जागी उभे आहेत. तर सुरुवातीला जी सुरुवात होते विकास कृषी प्रदर्शनाची तर ती म्हणजे आपल्याला शेवंतीची. तर शेवंती पीक करत असताना इथं आपल्याला जवळपास भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. श्वेता व्हाईट असेल, श्वेता येलो असेल, त्याचबरोबर पूर्वा व्हाईट असेल आणि भक्ती ब्रास म्हणून आहे. विशेष करून समृद्धी व्हाईट जिला जास्त प्रमाणे मागणी असणारी ही शेवंतीची व्हरायटी यामध्ये बघायला मिळालेली आहे. अशा पद्धतीचे हे जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 8 व्हरायट्या या शेवंतीच्या आपल्याला इथं लागलेल्या बघायला मिळालेल्या. शेतकरी मित्रांनो, विकास कृषी प्रदर्शन सांगली या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा जो दुसरा टप्पा येतोय तर यामध्ये झेंडू पीक हे खूप महत्त्वाचं आहे, कारण कमी कालावधीमध्ये ardour सीड्सचं हे जे काही झेंडूचं वाण आहे तर हे फेमस झालेलं आहे. तर आपल्याला माहीत असेल येलोमध्ये असेल आणि ऑरेंजमध्ये असेल या दोन व्हरायट्या या ardour सीड्सच्या आहेत. पण खासियत तर ती आहे क्रांती येलोची. फुलाचा कॉम्पॅक्ट साईज एक नंबर आहे, फुल दाबल्यानंतर आहे त्या जागेवर येत आहे. ऊन वारा पाऊस याला सहन करणारी अशी ही जबरदस्त व्हरायटी आहे.
पाहू शकताय फुटवे किती जबरदस्त आहे, फुलकळी देखील तेवढ्याच प्रमाणे लागलेली आहे. आणि विचार करायचा झाला तर लेमन येलो ही व्हरायटी आहे, यश ऑरेंज असेल, प्राईम ऑरेंज असेल, यांसारख्या विविध व्हरायट्या देखील यामध्ये लागलेल्या बघायला मिळतात. विशेष म्हणजे झेंडू पिकाची लागवड केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला फुलकळी जास्त प्रमाणे अपेक्षित असते आणि फुलं जास्त प्रमाणे अपेक्षित असतात. तर पाहू शकता डेरेदार जबरदस्त ही वाढलेली आणि उंच अशी व्हरायटी आहे आणि व्यापाऱ्यांची प्रचंड मागणी असणारं हे क्रांती येलो हा वाण निश्चित स्वरूपात आपण लागवड करणं गरजेचं आहे. आपण ardour seeds कंपनीच्या झेंडूच्या व्हरायट्या पाहत असताना मागील बाजूला वेगळ्या व्हरायटी, आपण ह्या बाजूला देखील वेगळ्या व्हरायटी आहेत. तर ही बुटक्या सेगमेंटमधली एक व्हरायटी येते श्रावणी येलो असेल, त्याचबरोबर अजून एक व्हरायटी येते ड्रीम येलो जी प्रचलित आहे, सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. त्यानंतर दुसरी व्हरायटी आकाश ऑरेंज असेल आणि शुभ ऑरेंज, ह्या 4 व्हरायट्या या ठिकाणी आहे आणि 5 व्हरायट्या त्या बाजूला देखील आहे. अशा पद्धतीचे जबरदस्त उत्पादन मिळवून देणाऱ्या झेंडूच्या व्हरायट्या या ठिकाणी या विकास कृषी प्रदर्शनात सांगली या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालेल्या आहे. शेतकरी असा असतो की तो मिरची पिकाची लागवड करत असतो, पण मिरची पिकाची लागवड करत असताना लांब सेगमेंटमधल्या असतील, त्याचबरोबर G4 छोट्या सेगमेंटमधल्या मिरच्या असतील, जेणेकरून आपण एक्सपोर्टही करू शकतो, त्याचबरोबर हिरव्या करून विकू शकतो आणि लालही करून विकू शकतो. डबल फायदा असणाऱ्या मिरचीच्या व्हरायट्या ह्या विकास कृषी प्रदर्शनामध्ये इथं मला बघायला मिळालेल्या असेल. मीरा असेल, निधी असेल, त्याचबरोबर ब्लॅक 99 या टॉपच्या 3 व्हरायट्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहे. निश्चित स्वरूपात मिरची लागवड करायची असल्यास ह्या मिरच्यांचा विचार नक्की करायचा आहे, कारण लांब वाहतुकीस फायदेशीर आणि हिरव्या करूनही विका आणि कंटाळा आला तर लालही करून विकू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी पिकं करत असताना आपली ज्या रेग्युलर चालत असलेल्या व्हरायटी आहे यांची लागवड तर करत असतो, पण विदेशामध्ये देखील काही पालेभाज्या होत असतात ज्यांना प्रचंड मागणी असते. आपण एखाद्या पिकामध्ये आंतरपीकही करू शकतो, जसं इथं ऊस लावलेला आहे, यामध्ये ही सर्व काही पिकं लावलेली आहेत, यांची देखील आपण निश्चित स्वरूपात लागवड करून जवळच्या बाजार समितीमध्ये किंवा जवळचा तुमचा जो मॉल असेल यामध्ये जाऊन विक्री करू शकता आणि प्रचंड असं मागणी असणारी ही पिकं या कृषी विकास प्रदर्शनामध्ये इथं पाहायला मिळालेली आहे, ती ही विदेश. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकास कृषी प्रदर्शन सांगली या ठिकाणी मला ही सुपर ग्रीन व्हरायटी बघायला मिळाली, पण आवर्जून सांगूशी वाटतं की ही सुपर ग्रीन व्हरायटी मी माझ्या स्वतःच्या शेतात केली होती, मला देखील भरघोस उत्पादन आणि उत्पन्न मिळवलं होतं. त्याचं कारण सांग, एकमेव अशी व्हरायटी आहे अदर व्हरायटीच्या तुलनेत की जिला कत्री जास्त प्रमाणे आहे, फुलं अजिबात निघत नाही. आणि जे होतं काय की कोथिंबीर पीक करत असताना शेतकऱ्याच्या मनात असतं की माथा निघाला, माथा निघाला म्हणजेच फुलं निघाली आणि फुलं निघाली की 2 दिवसामध्ये तो माल विक्रीच करावा लागतो. पण सुपर ग्रीन व्हरायटी आहे जी आपण 4 आणि 8 दिवस थांबवू शकतो, जेणेकरून 2 रुपये बाजारही वाढेल आणि व्यापाऱ्यांची मागणी जास्त प्रमाणे वाढेल. अशा पद्धतीची सुपर ग्रीन व्हरायटी कृषी विकास प्रदर्शनामध्ये बघायला मिळाली. शेतकरी मित्रांनो, ढोबळी मिरची करायची, कृषी विकास प्रदर्शन सांगली या ठिकाणी आल्यानंतर ढोबळी मिरचीच्या 2 जबरदस्त व्हरायटी मला बघायला मिळाल्या, सारा आणि
आणि आपला आर्या.
आर्या या दोन व्हरायटी यामध्ये बघायला मिळालेल्या आहे. ही आहे सारा व्हरायटी जी मोठ्या फळामध्ये येते आणि ही आहे आर्या, तर ती छोट्या फळामध्ये आलेली बघायला मिळते. निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन शेतकऱ्याचं झालेलं बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पीक करायचं आहे, कृषी विकास प्रदर्शन सांगली या ठिकाणी आल्यानंतर ऑल सीझन 12ही महिने आपण लागवड करू शकतो आणि भरघोस उत्पादन मिळू शकतो. अशा टोमॅटोच्या दोन जबरदस्त व्हरायट्या यामध्ये आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. पहिली तर ती गावरान सेगमेंट देसी व्हरायटी, तर ती म्हणजे गुरु, आणि दुसरी आहे किरण 2. या दोन्हीपैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करत असाल, मार्केटमध्ये प्रचंड मागणी, कारण लांब वाहतुकीस योग्य असल्यामुळं व्यापाऱ्यांची प्रचंड मागणी आणि बाजारभाव देखील जबरदस्त इतर व्हरायटींच्या तुलनेत भेटलेला बघायला मिळतो आणि शेतकऱ्यांचा या देखील तशाच पद्धतीचा अनुभव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असं खरबूज लागवड करायची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे, त्याचबरोबर कलिंगड पीक देखील लागवड करायची असल्यास आपल्याला विकास कृषी प्रदर्शन सांगली या ठिकाणी आल्यानंतर कलिंगडाच्या विराट, विजय, विशाल या तीन व्हरायट्या, तर आपल्याला खरबुजाच्या ओम, बिंदू यांसारख्या विविध व्हरायट्या आणि अमर ही देखील व्हरायटी या ठिकाणी लागलेली बघायला मिळते. जबरदस्त कॅनोपी असेल, फळधारणा जास्त प्रमाणे असेल, अशा पद्धतीची ही पिकं यामध्ये इथं बघायला मिळालेली आहेत. येणाऱ्या काळात निश्चित स्वरूपात तुम्ही याची लागवड करण्यात यायची. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला भेंडी पिकाची लागवड करायची आहे, कोवळ्या लसलशीत भेंडी ही मार्केटला नेऊन विकायची आहे. 40-45 दिवसामध्ये पहिला तोडा चालू करायचा असल्यास ardour सीडच्या ह्या कृषी विकास प्रदर्शनामध्ये टॉप 3 भेंडीच्या ज्या व्हरायटी आहेत तर त्या आपल्याला इथं बघायला मिळाल्या आहेत. कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत आपल्या?
आपल्या आरडोसीची दीपा आहे, राधे आहे आणि नवीन लॉन्च केलेली कोमल म्हणून व्हरायटी.
कोमल, ह्या तीन जबरदस्त व्हरायट्या या इथं आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तसेच तुम्हाला स्वीटकॉर्न मका या पिकाची देखील लागवड करायची असल्यास आपल्याकडे व्हरायट्या कोणकोणत्या आहेत तर इथं मधुरिमा आहे, स्वाद 2 आहे, मधु 11 आहे आणि युनिकॉर्न
आपल्याकडे मधुरी 11-10 उत्पन्नाची मका आहे.
हो, म्हणजे अशा ह्या जबरदस्त इथं आल्यानंतर ह्या मकेच्या देखील व्हरायट्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. त्यामुळं कृषी विकास या प्रदर्शनामध्ये 100 एकर क्षेत्रावर 120 व्हरायट्या मी सातत्याने तुम्हाला का सांगतोय तर इथं आल्यानंतरच तुम्हाला या बघायला मिळालेल्या आहे आणि ह्याच आपल्याला आपल्या शेतीमध्ये लागवड करून भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जवळपास 80 ते 90% शेतकरी लाल कांद्याची लागवड करत असतात आणि त्यानंतर साठवणुकीचा कांदा याची देखील लागवड करत असतात. आता विशेष करून लक्षात घ्या, हा लाल कांदा हा 90 दिवसामध्ये तयार होतो आणि साठवणुकीचा कांदा हा 3.5 4.5 महिने म्हणजे 100-120 दिवसामध्ये तयार होत असतो. जेणेकरून हा साठवणुकीचा कांदा 8 ते 9 महिने चाळीमध्ये टिकेल, पण लाल कांदा आपण काढून 8 दिवसामध्ये हा मार्केटला विक्री करतोय. पण ह्या व्हरायट्या तुम्हाला पाहायच्या तर कृषी विकास प्रदर्शनामध्ये आपल्याला लाल कांद्याची व्हरायटी सांगायची झाली तर सुप्रीम सिलेक्शन, जी माझी स्वतःच्या शेतामध्ये देखील याची लागवड केलेली आहे आणि याचं उत्पादन घेतलेलं आहे. तसेच येणाऱ्या काळात अमूल्य फुलसुंगी याचा देखील प्लॉट माझ्या स्वतःच्या शेतात आहे आणि याची देखील कशा पद्धतीने वाढ झालेली आहे तर ही तुम्हाला दिसणार आहे. पण इथं पाहू शकताय साठवणुकीचा कांदा अशा पद्धतीने चाळीमध्ये 8 ते 9 महिने देखील टिकतो. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा, कांदा पिकाचं उत्पादन काढायचं असल्यास लाल आणि उन्हाळी कांदा या दोन व्हरायट्या, तर त्या कोणत्या आहे? सुप्रीम सिलेक्शन ardour सीडची आणि अमूल्य फुलसुंगी ही देखील ardour सीडची व्हरायटी लावायला विसरायचं नाही. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी विकास प्रदर्शन या ठिकाणी आपण आल्यानंतर ardour सीडच्या ह्या भव्य 120 व्हरायट्या 100 एकरावर तर पाहिलेल्या आहे. पण इथं आल्यानंतर विकास हायटेक नर्सरी तुंग यांचा हा देखील इथं पाहू शकताय कशा पद्धतीने इथं रोपांची सजावट केलेली आहे आणि नेमकी ardour सीडच्या कोणकोणत्या व्हरायट्या यामध्ये आहेत तर ह्या तुम्हाला दिसत असेल. ढोबळी मिरची असेल 2 व्हरायट्या, मिरचीच्या 3 व्हरायट्या, भेंडीच्या 2 व्हरायट्या आणि ऑरेंज आणि येलो सेगमेंटमधल्या झेंडूच्या ह्या 4 ते 5 व्हरायट्या, टोटल 9 व्हरायट्या यामध्ये दिलेल्या आहेत. आणि निश्चित स्वरूपात आपण कृषी विकास प्रदर्शनामध्ये आल्यानंतर ह्या एका तरी व्हरायटीची लागवड करून भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे.
मित्रांनो, कृषी विकास प्रदर्शनामध्ये आल्यानंतर इथं काय बघायला मिळालं? ऑटोमॅटिक ब्लोअर मशीन, म्हणजे आपण आपल्या शेतात पिकांना याची फवारणी करू शकतो. पाहू शकताय हे ऑटोमॅटिक चालणारं यंत्र आहे. निश्चित स्वरूपात आपण घेऊन याची फवारणी तर ही करू शकतो. पाहू शकताय प्रेशर किती पद्धतीने आहे जबरदस्त आणि शेतकऱ्याला फायदा होणार आहे, कारण आपण कमी खर्चातलं हे नियोजन इथं ऑटोमॅटिक हे ब्लोअर मशीन ते बघायला मिळालं आहे. तसंच खासियत सांगायची झाली तर युनिकॉर्न 11 ही देखील शेतकऱ्याची फायदेशीर अशी मका यामध्ये लागलेली आहे. टॉप टू एंड दाणे यामध्ये भरलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर इथं हा चित्त थरारक हा जो काही ऑटोमॅटिक जो फ्लोअर आहे हा देखील यामध्ये बघायला मिळालेला आहे.
आता शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर मायक्रो ग्रीन ही संकल्पना इथं बघायला मिळालेली आहे. कोणते माहिती आहे का? तर इथं पाहू शकताय लसूण असेल, मटकी असेल, मुळा असेल, कांदा असेल, हरभरा असेल, त्याचबरोबर प्रत्येक वाटाणा असेल, कोणतंही पीक असेल, इथं आपल्याला मायक्रो ग्रीन म्हणजे काय, खाली बिया आहेत पण वर कापणी करायची आणि याची भाजी म्हणून आपल्याला खायची आहे. निश्चित स्वरूपात आरोग्यासाठी उत्तम, कारण सध्या पाहतोय आपण की वातावरणही बदललेलं आहे, माणसांच्या तब्येतीही ढासाळत चाललेल्या आहे. पण मायक्रोग्रीनचा आपण जर वापर करत असो आपल्या आहारामध्ये तर निश्चित स्वरूपात कुठं ना कुठं तरी माणसाचं 2 वर्ष आयुष्य वाढणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण मायक्रोग्रीन ही संकल्पना पाहिली, पण ardour सीड्सचे इथं आपल्याला पाहू शकताय भव्य दिव्य असे जे आपण आपल्या शेतामध्ये पिकं करतोय ना, प्रत्येक व्हरायटी यामध्ये बघायला मिळालेली आहे. आपल्या शेतामध्ये आपण जो कांदा करतोय, कांदा इथं आहे, त्याचबरोबर इथं काय आहे बा, हा इथं झेंडू आहे, त्यानंतर मका आहे, मकेच्या व्हरायटी आहे, कापसाची व्हरायटी आहे, ज्या मी व्हिडिओ बनवले होत्या स्वराज आणि विजेता या दोन व्हरायटी इथं बघायला मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर इथं कारला असेल, भेंडी असेल, पपई असेल आणि मिरची असेल, ढोबळी मिरची असेल, काकडी असेल, कलिंगड, टरबूज, खरबूज, झेंडू यांसारख्या विविध व्हरायटी आहेत. त्याचबरोबर सुपर ग्रीन आहे, तर ही व्हरायटी आपण विसरून चालणार नाही, जी मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये केली होती. पाहू शकता ही या व्हरायटी येथे बघायला मिळालेल्या आहेत. बी बियाणं देखील यामध्ये उपलब्ध करून ठेवलेलं आहे, कारण शेतकऱ्यांना पारदर्शकता कशा पद्धतीने असेल हे ardour सीडने दाखवून दिलेलं आहे आणि वेळच्या वेळी कंपनीचे प्रतिनिधी देखील इथं मार्गदर्शन करत आहे. आता शेतकरी मित्रांनो, कृषी विकास प्रदर्शनामध्ये आल्यानंतर इथं पाहू शकताय भव्य साऱ्या कंपन्यांचे डेमो स्टॉल आहेत. तर हे इथं बघायला मिळतात. शेतीविषयक जे जे तुम्हाला साहित्य लागत असेल, खत औषध असतील यांचे, तर यामध्ये उभारण्यात आलेले आहे. त्याचबरोबर इथं पाहू शकताय तर इथं आपल्याला शेतीविषयक यंत्रसामुग्री देखील बघायला मिळालेली आहे. तसेच इथं ज्या ज्या तरुण शेतकऱ्यांना बुलेट घ्यायची आहे ही बुलेट देखील यामध्ये उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे शेतीमध्ये पॉवर टिलर वापरतो आपण, ते पॉवर टिलर यामध्ये बघायला मिळालेलं आहे. ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरचे देखील प्रकार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकास हायटेक नर्सरीने इथं जंगली आणि फळझाडे विभाग हा देखील यामध्ये तयार केलेला आहे, तो देखील आपण पाहणार आहोत. हार्वेस्टर देखील आहे गहू कापणीचा इथं. आणि विशेष म्हणजे इथं देखील भव्य असे डेमो प्लॉट इथं उभारणी करण्यात आलेले आहे. तर टप्प्याटप्प्यानुसार आता आपण समजून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो, विकास कृषी प्रदर्शन सांगली या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथं काय बघायला मिळतंय माहितीये का? तर इथं बघायला मिळालेलं आहे विकास हायटेक नर्सरीने फळझाडं, जंगली व औषधी वनस्पतींची रोपं हा विभाग यामध्ये तयार केलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने यापैकी एक तरी झाड आपल्या शेताच्या बांधावर किंवा आपल्या ओट्यासमोर लावणं गरजेचं आहे. पाहू शकता इथं आहे संत्रा असेल, वड असेल, पळस असेल, चिकू असेल, मोहगणी असेल, करंज असेल, संत्रा असेल, चिकू असेल, बेल, सावर, चिंच, कवठ, पेरू, पिंपळ यांसारखी इथं झाडं तर आहे, अजूनही आहे, पण इथं शोभिवंत ही जी झाडं आहेत तर ही देखील यामध्ये म्हणजे ऑर्नामेंटल आपण जे म्हणतो हे देखील सेक्शन यामध्ये तयार केलेलं आहे. त्याचबरोबर शिसम असेल, अशी जबरदस्त इथं झाडं यामध्ये लागलेली आहे. ही आहे विकास हायटेक नर्सरीची खासियत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, विकास कृषी प्रदर्शनामध्ये काय येणं गरजेचं आहे तर या ठिकाणी आल्यानंतरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारीच्या दरम्यान या भव्य कृषी प्रदर्शनामध्ये म्हणजेच कृषी विकास 2026 पर्व तिसरे 100 एकर क्षेत्रावर जवळपास 120 व्हरायट्यांची माहिती आज आपण घेतलेली आहे आणि कशा पद्धतीने आपण आपल्या शेतामध्ये या पिकांची लागवड करून भरघोस उत्पादन काढू शकतो तर त्याचं नियोजन देखील मी सांगितलेलं आहे, व्हरायट्यांची देखील माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा आणि यायला विसरायचं नाहीये. कृषी विकास प्रदर्शन 2026 तुंग सांगली या ठिकाणी ardour सीडच्या या जबरदस्त डेमो प्लॉटवर. धन्यवाद.